लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गोविंदनगरमधील एका नवीन निर्माणाधीन इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील बाल्कनीतून खाली पडल्यानं मजुराच्या चार वर्षीय मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सकाळी घडलेली आहे. घराचे काम करणाऱ्या आईसमोरच मुलगी खाली पडल्याचं बघून जोरात हंबरडा फोडत आईनं धावतच तिसऱ्या मजल्यावरून तळमजला गाठला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुलीला छातीशी लावून दवाखान्यात जाण्यासाठी सैरावैरा पळू लागलेली होती. हे दृश्य बघून सहकारी कामगारांचेही मन हेलावले होते. शिरपूर तालुक्यातील बोराळे येथील दिलीप पावरा हे पत्नी, चार वर्षाची मुलगी आणि छोट्या मुलासह मोलमजुरी करण्यासाठी नाशिकमध्ये आलेले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ते गोविंदनगरमध्ये एका नवीन इमारतीचे काम सुरू असलेल्या ठिकाणी राहतात. या नवीन इमारतीचे काम पूर्णत्वाकडे आलेले असून पती पत्नी असे दोघेही त्या इमारतीत काम करतात. बुधवारी सकाळी आपल्या मुलीसह दिलीपची पत्नी इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर फरशी पुसण्याचे काम करत होती. याचवेळी त्यांची मुलगी ऋषिका ही खेळत खेळत बाल्कनीकडे गेली. बाल्कनीला एका बाजूला काच लावलेल्या नसल्यानं तिच्या लक्षात न आल्यामुळे ती तिसऱ्या मजल्यावरून खाली कोसळली. मुलीला दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरने तपासून मृत घोषित केले. ही घटना घडल्यानंतर इमारतीत काम करणाऱ्या सर्व कामगारांनी आपापले काम बंद केले आणि Mumbai नाका पोलिसात नोंद केली. Bureau report, Nashik news, Nashik.